एकच मिशन, जुनी पेन्शन. कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. पेन्शन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बापाची.
एकच मिशन.
हा सवाल आमचा आहे. जुनी पेन्शन.
तुम्ही देणार की नाही हा सवाल आमचा
नाही, हा सवाल आमचा आहे. तुम्ही देणार की नाही? हा सवाल आमचा आहे. तुम्ही देणार की नाही? हा सवाल आमचा आहे. तुम्ही देणार की नाही? हा सवाल तुमचे अरे हक्क आमचा आहे. तुम्ही देणार की नाही? हा सवाल आमचा आहे. तुम्ही देणार की नाही? हा सवाल आमचा आहे. जुनी पेन्शन, जुनी पेन्शन, जुनी पेन्शन हा आमचा आहे.
देणार की नाही?
ओके. आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी जुन्या पेन्शनसाठी महाआक्रोश मोर्चा सर्व शिक्षक संघटनांनी या ठिकाणी समन्वय समितीच्या माध्यमातून काढलेला आहे. आमची आजची प्रमुख जी मागणी आहे की दोन हजार पाच नंतरच्या कर्मचाऱ्यांना सर्वांना सरसकट जुनी पेन्शन लागू योजना लागू करावी. त्यासाठी शासनाने विधानसभेच्या अगोदर त्याची घोषणा करावी, नाहीतर भविष्यामध्ये ज्या निवडणूक आहेत त्यामध्ये सर्व सरकारी कर्मचारी वोट फॉर ओपीएस ही योजना राबवतील. त्याचबरोबर जे नवीन शिक्षण सेवक किंवा कंत्राटी कामगार आहेत, कंत्राटी कर्मचारी आहेत, त्यांना देखील नियमित वेतन श्रेणी लागू करण्यात यावी, कारण त्यांची उर्वरित सेवा आहे ती फार अल्प प्रमाणात आहे. त्यांच्यासाठी देखील शासनाने कंत्राटीकरण रद्द करून त्यांना सरसकट नियमित वेतन श्रेणी लागू करावी, हे आजच्या प्रामुख्याने मागण्या आहेत. तसंच संच मान्यता आहे, बीएलओची कामं शिक्षकावर लादली जातात, हे देखील कामं आमच्या शासनाने प्रामुख्याने दूर करावीत, अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयावरती आमचा महाआक्रोश मोर्चा आम्ही काढलेला आहे.
मिशन
दोन हजार पाच पाच ला जी बंद केलेली आमची योजना आहे, जुनी पेन्शन योजना, तीच आम्हाला हवी आहे आणि ही मागणी घेऊन आज आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. वोट फॉर ओपीएस हे आमचं शस्त्र आहे आणि इथून पुढे विधानसभेची जी निवडणूक होणार आहे त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे आम्हाला पेन्शन योजना देणार नाही त्यांना आम्ही खुर्चीवर बसण्याचा अधिकार देणारच नाहीये. कारण आम्ही अगदी वयाच्या चोवीस वर्षापासून साठ पासष्ट वर्षापर्यंत आमचं सगळं संपूर्ण आयुष्य या देशाच्या सेवेसाठी घालवत आहोत आणि यासाठी आम्हाला तो अधिकार आहे आणि तो आम्हाला संविधानानं दिलेला अधिकार आहे आणि तो आम्ही आमच्याकडून आमच्याकडून तुम्ही नाही हिरावून घेऊ शकत. आम्हाला आमची जुनी पेन्शन योजनाच हवी आहे. No G P S, no N P S, only O P S, O P S.